ऐनापूरच्या सरपंच उषा मांगले यांना राजर्षी शाहू आदर्श सरपंच पुरस्कार. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आला पुरस्कार प्रदान. पुण्यातील राजर्षी शाहू प्रतिष्ठानामार्फत उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा करण्यात येतो दरवर्षी गौरव. गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर गावच्या लोकप्रिय सरपंच उषा मांगले यांना पुण्यात राजर्षी शाहू आदर्श सरपंच पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महाराष्ट्राच्या रणरागिणी तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते पुण्यातील सावित्रीबाई फुले स्मारकात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. राजर्षी शाहू प्रतिष्ठान, दक्ष मराठी पत्रकार संघ आणि जागृत शोध वृत्तपत्र यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. संस्थेच्या वतीनं राज्यभरातील उल्लेखनीय काम करणाऱ्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यासह सहकार, कृषी, शिक्षण, सामाजिक क्षेत्रातील लोकांना दरवर्षी गौरवण्यात येतं. यंदा या पुरस्कार सोहळ्याचे पाचवे वर्ष होते. दरम्यान या पुरस्काराने उषा मांगले यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.